अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामधील कळसगाव या गावांमध्ये चक्क विद्यमान सरपंचांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्राची योजना असलेली जलजीवन मिशन योजना आपल्या गावात रखडल्याने पाण्याचा प्रश्न अधिक जगातील झाल्याचे खंत आमच्या प्रतिनिधींना स्वतः मुलाखत देऊन सांगितलं आहे. त्यांनी सांगितले की गावात मी माझ्या काळामध्ये विविध प्रकारच्या योजना राबविण्याचा मानस धरला आहे. मी एक सेवानिवृत्त भारतीय सैनिक असून मला माझ्या गावासाठी आदर्श अनोखे कार्य करायचे असल्याने मी या राजकारणात आलो, परंतु यामध्ये येणाऱ्या अडीअडचणी समस्या या खूपच मोठ्या आहेत, हीच खंत त्यांनी आपल्या मनोगत सांगितले आहे. तसेच पुढे ते म्हणाले की सरकार एकीकडे म्हणत आहे हर घर जल घर घर नल, परंतु माझ्या गावात वाऱ्या वस्त्यांवरील जनता तसेच गावठाण हद्दीतील देखील काही भाग अजून वंचित असून जे आम्ही मागितले होते ते आम्हाला परिपूर्णतेने मिळालेच नाही. तसेच पुढे त्यांनी खंत व्यक्त करताना सांगितले की ही खंत फक्त कळस गावाची नसून पारनेर तालुक्यातील अनेक गावे ही अशाच परिस्थितीत आज विकासाच्या नावापुढे प्रश्नचिन्ह उद्भवत आहे, अशी माहिती स्वतः सरपंच राहुल गाडगे यांनी सांगितली आहे. तर राष्ट्र न्यूज पारनेर तालुक्यातील प्रत्येक गावात गावगावाचा विकास व येणाऱ्या शासनाच्या योजना गावात कशा पद्धतीने राबविल्या आहे, खरेच जनतेचे प्रश्न सुटले का, यावरती दुष्काळाचा फेरफटका या कार्यक्रमाला लवकरच घेऊन येणार आहे.
सरपंच, गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत कामं कशा पद्धतीने झालेली आहेत नेमके?
जलजीवनचं काम ज्या पद्धतीने सर्वे झाला त्या पद्धतीने जलजीवनचं काम या ठिकाणी झालेलं नाही. प्रथमतः मी माझा परिचय देऊ इच्छितो. मी सरपंच
Incoming voice call from Dada Jio on SIM.
पर्यावरण समृद्ध असं राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त असं निर्मळ ग्राम कळस गावातून सरपंच राहुल गाडगे बोलतो आहे. आणि या ठिकाणी मी एक सैनिक क्षेत्रामध्ये 17 वर्षाचा सर्व्हिस केल्यानंतर मी या ठिकाणी गावाचं समाजसेवा करण्याचं ध्यास मनी घेतला आणि या ठिकाणी सरपंच म्हणून मी मागील 4 वर्षापासून काम करतो आहे. गावामध्ये अनेक योजना या ठिकाणी, अनेक कामं या ठिकाणी बंधाऱ्यांची असतील, या ठिकाणी ग्रामपंचायतचं जनसुविधेचं काम असेल, रस्त्यांची कामे असतील, रोजगार हमीची कामे असतील, अशी अनेक कामे या ठिकाणी झाली. परंतु जलजीवन मिशन हे काम या ठिकाणी होत असताना अनेक समस्या या ठिकाणी उद्भवल्या. ज्याप्रमाणे मी 2022ला या ठिकाणी जलजीवन मिशनचा सर्वे झाला आणि जो सर्वे झाला त्या सर्वेनुसार का या ठिकाणी जलजीवन मिशनचं काम व्हायला हवं होतं, परंतु ते सर्वेप्रमाणे झालेलं नाही. त्यांनी लोकसंख्येच्या आधारावरती इस्टिमेट केलं आणि इस्टिमेट करत असताना आमच्या गावामध्ये 3 टाक्यांची गरज असताना त्याची सर्वे झालेला असतानासुद्धा एकच टाकी या ठिकाणी दिली गेली. आणि महत्त्वाचं म्हणजे जो पाणी साठवण्याचा सोर्स आहे तोच कमी असेल तर आपण पुढील जी डिस्ट्रीब्युशन लाईन आहे किंवा लोकांना जे पाणी पुरवायचं, प्रत्येकी 50 लिटर पर डे पुरवायचं, ते शक्य होणार नाही. या ठिकाणी त्या जलजीवन मिशनमध्ये नंतर आम्हाला म्हणजे कळवण्यात आलं की तुमची वाढीव एस्टिमेट केलं जाईल, परंतु अद्यापही 3 वर्षाचा कालावधी या ठिकाणी जलजीवन मिशनला झालेला आहे. पहिला ज्यावेळेस जलजीवन मिशन योजना 2022मध्ये या ठिकाणी आली आणि त्यावेळेस ध्येय होतं की 2024ला जलजीवन मिशन हर घर नल हर घर जल या पद्धतीचा नारा त्या ठिकाणी दिलेला होता आणि त्या नाऱ्याप्रमाणे 2025मध्ये आजही जलजीवन मिशनचं काम माझ्या गावामध्ये कमसे कम 60% काम आजही बाकी आहे. जे काम झालं आहे त्याही कामात काम होऊन मधल्या कालावधी हा 6 महिन्याचा 8 महिन्याचा कालावधी गेला आहे. म्हणजे जे काम होतं आहे त्याचाही फायदा आज आम्ही या ठिकाणी घेऊ शकत नाही, असं काम या ठिकाणी झालेलं आहे. मला यामधून एकच सांगायचं आहे की जलजीवन मिशन हे ध्येयपूर्ती योजना असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण लोकांची गरज भागवण्यासाठी जी जलजीवन मिशनची योजना या ठिकाणी यायला हवी होती, परंतु ते आज आम्ही आमच्या गावामध्ये पाहतोय की त्यामधून कोणतीही गरज भागवली जात नाही. कोणत्याही त्या योजनेचा आम्हाला कोणत्याही नागरिकांना त्याचा लाभ देता येत नाही. सरकारला, शासनाला माझं सांगणं आहे, माझी विनंती आहे की आपण ग्रामीण लेवलवर, ग्राउंड लेवलवर या ठिकाणी येऊन जी योजना अतिशय उत्कृष्ट पद्धतीने प्रत्येक राज्याराज्यात केंद्र सरकारने आणलेली आहे त्या योजनेचा पाठपुरावा करून नक्कीच त्या जलजीवन मिशनविषयी आपण चौकशी करून त्या ठिकाणी काम लवकरात लवकर कसं पूर्ण होईल आणि त्याचा सर्व नागरिकांना होणारा जो पाण्याचा त्रास हा कसा लवकरात लवकर संपवता येईल याची आपण काळजी घ्यावी. ही सर्व शासनाला माझी नम्र विनंती असेल.
जलजीवन मिशन अंतर्गत काम व्यवस्थित झालेलं नाही आहे, परंतु सरपंच तुमच्या काळामध्ये मला एक आनंद वाटतो आहे की आपण देशसेवा करता करता आता गावसेवा करण्यासाठी गावात आले. पण ही गावसेवा करत असताना आपण विशेष या 4 वर्षामध्ये मनात किंवा सगळ्यांच्या आठवणीत राहील असं एक उल्लेखनीय काम नेमकी कोणतं आपल्या कार्यकाळात केलेलं आहे आणि काम करताना तुम्हाला कुठकुठल्या अडचणी या ठिकाणी आज ग्रामपंचायतमध्ये येत आहेत?
मी देशसेवा करत असताना वयाच्या 17 वर्षी मी Indian Army Bombay Engineer Group and Centre Pune या ठिकाणी जॉईनिंग झालं आणि त्यानंतर मी पूर्ण कालावधी 17 वर्षाचा कालावधी हा मी गावाच्या बाहेर राहिलो. 17 वर्षानंतर आल्यानंतर एक वर्षाचा कालावधीमध्ये गेला आणि त्यानंतर मी ठरवलं की गावाची आपण सेवा केली पाहिजे. आपण देशसेवा केली त्या पद्धतीने समाजसेवाही कुठेतरी आपल्या हातून घडावी असा एक पण या ठिकाणी घेतला आणि मी माझ्या कार्याला त्या ठिकाणी 2021मध्ये या ठिकाणी लोकांनी मला निवडून दिलं आणि सरपंच म्हणून या ठिकाणी काम करतो. मला सांगण्यास अत्यंत आनंद होतो की गावामध्ये राजकीय तिढा हा खूप मोठा असतो आणि तो राजकीय तिढा कमी करण्यामध्ये मला या ठिकाणी प्रथम यश आलं आणि त्यानंतर मी गावामधील अनेक समस्या आहेत, त्यामध्ये बंधारे पाणी थांबवणं, वडे मुख्य वडे आहेत, त्या वड्यांचे पाणी थांबवणं खूप गरजेचं होतं आणि ते पाणी थांबवण्यासाठी मी मागच्या मागच्या कालावधीमध्ये 7 ते 8 बंधारे त्या ठिकाणी जलसंधारण खात्या म्हणजे जलसंधारण विभागामार्फत आणि लघु पाटबंधारे विभागामार्फत या ठिकाणी केलेले आहेत.
योजनेअंतर्गत.
त्यानंतर मी गाव जोडणी रस्ते जे रोजगार हमी अंतर्गत केले जातात, ते रोजगार हमी अंतर्गत एक 4 किलोमीटरचा रस्ता या ठिकाणी मी केलेला आहे. माझ्या कालावधीमध्ये मी लोकवर्गणीतून जिल्हा परिषद शाळा जिचं काम या ठिकाणी आमचं चालू होतं, ते काम काही कारणास्तव थोडं डिले झालेलं होतं, तेही काम मी माझ्या कार्यकाळामध्ये पूर्ण केलं. त्यामध्ये मंदिरांची कामं असतील, जीर्णोद्धार असतील, लोकांनी भरभरून साथ दिली आणि लोकवर्गणीचा जसा ओघ होता त्या ओघाच्या पद्धतीने मी आज चौथ्या मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम या ठिकाणी गावामध्ये करत आहे. आमच्या चौकात आल्यानंतर तुम्हाला सर्वांना समजेल की आमच्या गावामध्ये चौकात उभं राहिल्यानंतर सर्व देवांचं दर्शन त्या चौकामधून होतं. असा आमचा कळसगावचा चौक आणि त्या चौकाच्या आजूबाजूला असलेले सर्व मंदिरांची कामं आज पूर्ण होताना मी पाहतोय. म्हणजे धार्मिक काम असेल, राजकीय असेल, सामाजिक काम असेल, या सर्व कामांचा ध्यास घेऊन मी या ठिकाणी काम करतोय. माझा म्हणजे 4 वर्षाच्या कालावधीमध्ये माझा अनुभव आणि मला मार्गदर्शन करणारे माझे सर्व ग्रामस्थ असतील, या सर्वांनी मला अतिशय प्रेम केलं आणि त्यांनी मला 4 वर्षाच्या कालावधीमध्ये मी माझ्या छोट्याशा गावामध्ये, कळस या गावामध्ये मी जे काम करू शकलो ते सर्व माझ्या सर्व ग्रामस्थांच्या ज्येष्ठांची माझ्यावरती कृपा आहे आणि हेच मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो.
ओके.